आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामं करा असे आदेश आता हायकोर्टानं बच्चू कडूंना दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा bachchu kadu यांना हे आदेश आहे. हायकोर्टानं मीडिया रिपोर्टवरून स्वतः दाखल करून घेतली होती याचिका आणि तर आमच्याकडे कोर्टाची कॉपी आलेली नाही, आल्यावर निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया bachchu kadu यांनी दिली आहे. पोलीस बळाचा वापर करत असेल तर आमच्याकडे पण ताकद आहे असं देखील bachchu kadu म्हणतायत.
कागज हमारे पास नहीं है, क्या आदेश है, किस तरह से बोला है, ये हमारे पास अभी कुछ नहीं है. आया तो भी वो न्यायालय है, उनका आदर तो करेंगे, लेकिन लोक न्यायालय के हिसाब से चलेंगे.
न्यायालयाच्या आदेशाचं पालन करण्यासाठी पोलीसही या ठिकाणी येऊन विनंती करू शकते की न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावं.
ते आम्ही ठरवू काय करायचं ते.
हो, एक दिवस जास्तीचा झाला, अनुमती एकाच दिवसाची होती. तुम्हाला असं वाटतं की उल्लंघन झालं?
आम्ही ते ठरवू सगळं काय असेल ते. जेव्हा आमच्या हाती कागद आला तर.
अशा ऑर्डर आल्याचं काही सांगितलं गेलेलं नाही आहे. तेव्हा अफवासुद्धा असू शकते, कारण सकाळपासून सातत्यानं साध्या वेशातले पोलीस येऊन का शेतकऱ्यांना सांगत आहेत आंदोलन संपलं, आता चला घरी निघा, असं साध्या वेशातले लोक गर्दीमध्ये जाऊन त्यांचा गुमराह करण्याचा प्रयत्न करतायत. तसाच हा सुद्धा एक प्रयत्न असू शकतो. तेव्हा नेमकं काय आहे, न्यायालयाने काय आदेश दिला आहे, ही प्रत्यक्षात ऑर्डर बघितल्याशिवाय काय सांगता येणार नाही.
जर कोर्टाने असा आदेश दिला असेल आणि 6 वाजेपर्यंत जर तुमच्याकडे पोहोचला असेल तर मग तुम्ही काय काय भूमिका राहील?
नाही, आम्ही संविधानाचा आदर करतो, कायद्याची बूज राखतो, पण याचा अर्थ असाही नव्हे की कोणीतरी कायदा वाकवून मोडून तोडून त्याचा उपयोग जन आंदोलन मोडण्यासाठी करावा असाही होत नाही. आणि असा शिखंडीचा डाव खेळायला लागला तर कमरेला चड्डीसुद्धा शिल्लक राहणार नाही, एवढाच इशारा देतो.
एकीकडे सरकारचे प्रतिनिधी येऊन राहिले आहेत भेटीसाठी, दुसरीकडे असा ऑर्डर आलेला आहे. एकूणच या दृष्टी
म्हणूनच मी म्हटलं की असा रडीचा डाव घेऊन शिखंडीसारखं आमच्याबरोबर वागायला लागला तर एक दिवस कमरेची चड्डीसुद्धा शिल्लक राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश असतात सर, जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, Nagpur.
Bachchu Kadu यांच्या आंदोलनातून Raju Shetty बोलत होते. आम्ही कोर्टाचा आणि न्यायालयाचा आदर करतो, मात्र आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोर्टानं ग्राउंड रिकामं करण्याचे आणि आंदोलन स्थळ रिकामं करण्याचे आदेश दिले. त्यामुळे त्यानंतर आता bachchu kadu काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. न्यायालयाचा आदेश अजून पोहोचला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.